हलकायचे सवय आहे चालायची
बरे बायको चहा बरी आहे.
हा नाही, पण मग चिखल झाला ना मध्ये.
आपल्याला. काय काय आता पहिल्यापासून गाड्या थोडे.
बरे का?
तुम्ही सकाळीच निघले होते ना?
आपण आता मग गाड्या बदलीत पै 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 पै.
बरं का अक्का?
हा हा, पण हे मागून नाही आले तुमच्या घरून मागून निघले होते.
हा मग आता गाडी गाडी
हा गाडी.
घेऊ आपण.
या बसा बसा.
अहो, या ना साडू.
काळीची डायरेक्ट पांढरी घेऊ.
हा.
हा बसा. हा घेतात घेता या.
काळी पण नको, पांढरीच गाडी घेईन आता. हा.
या ना, बस इकडं.
हा?
साडू या, बसा.
बस बसा.
काही नाही काही नाही. बरं इथं बस.
तिकडे कुठं बसता?
अहो इकडून या ना.
अहो, कुठं बसलं तर काय त्याचा काय फरक पडतोय?
अहो, इकडे बस.
अहो बोलले तिकडे पाहुणे हो, इकडे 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 या.
बसायला टाकलं पाहुणे हो तिथं, तिथं बसा. बसा तिथं बस.
या या, बसा बसा. सारे रस्त्यानी पाहत चाललो तुम्हाला, पण कुठं दिसा ना तुम्ही.
दिसलं नाही?
हा हा, सारे रस्त्यानी माझा जीव चालला दिसत. आता दिसतीन मग दिसतीन, आता दिसतीन मग दिसतीन.
तुम्ही गॉगल लावून गाडी चालीत जाणार.
नाही ना, मला चष्मा नाही लागेल अजून, चांगलं दिसतं मला.
नंबर नाही लागेल?
नाही.
कस काय?
अरे दिसले असते मग घेतलं नसतं का तुम्हाला?
हा, मी तुम्हाला नाही म्हणलं का आले आले सारे रस्त्यानी पाहत चाललो मी.
पहा मग
कसं आहे ते पोरं लहान लहान ते तई चाललेत पायी पायी, बरं नाही वाटत ते.
हा.
चहा बिया घेतला का?
हा, आता एवढं तुमच्या पुढं.
असं आहे का?
हा, एवढ्यातच घेतला.
बरोबर.
अरे अरे, काय बसली पाहुण्याला चहा बिहा काही आण ना.
दीदी पाणी आण बाई. अहो पप्पाला पाणी दे. हा, पाणी दे, पाणी घ्या. अहो साखरच संपली, दोनच कपाची होती मग पाहुण्या पुरता काय.
साखर संपली.
पाणी संपलं का?
हा, सगळंच होत.
अहो पाणी पा आणावं लागन, ड्रम भरून आणा पाण्याचा.
नाही, काय नाही, पाणी पिऊन आलो तो पोटभर.
हो का?
हा.
चहा करायचं मग साखरच संपली.
संपली.
हा ना.
अहो, आपण किराणा आणलेला आहे ना.
हा, किरण आणला ना मरणाचा.
आ बाई घे बरं इकडे गोणी.
नाही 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 नाही, ए, चहा कोण पित आहे?
आई गोणी घ्या इकडं, घ्या गोणी.
चहाच नको मला.
गोणी गोणी घ्या.
घ्या इकडं.
त्या साखरे चहाच बापलं, चहाच नको, चहा घेतच नाही मी.
पाय पाहुणे 2-3 डझन केळ आली, एवढं काय लहान पाहुणे. बाई जवळजवळ 4 डझन असते सफरचंद ते कायला खर्च करीत बसायचं, कोणी बरं खायला येतं पाहुणे. जरा खा केळ, जरा
खायचं.
नाही नाही, मी आणलेले ना.
खा ना.
येऊ ना.
धर, तिकडे घे.
हा.
काय एवढे संपल्यावर वाट ना का तू काय लगे एवढं खाणार आहेत का एकटी?
अगं आई घ्या तुम्हाला. आई धर.
त्यांना 9 दिवसासाठी आणून दिलंय ते,
अहो कोण खाणार आहे?
मग
आणि मी आपण 9 दिवसासाठीच आणले. तू काय आताच गडबड करती?
हा घ्या.
अहो, पण मग आता ते काय दोघं एवढं खाणार आहे का? आपण बी खाऊ लागू.
हा सगळे कोण सगळे खा.
ते आणले, आपण आणलेत ना, त्याचं काय?
पाहुणे खा केळ. खा ना.
तुम्हाला आवडत आहेत म्हणून आणलेत, मला काय करायचं, मी खाल्लेत.
मग पण खा, गोड आहे, खा खा. किराणा किती आणला पाहुणे पा. काय पाहुणे कायला खर्च करायचा बरं एवढा?
आणले आता पाहुणे मामाला लय शाळेच्या इकडे तिकडे जावं लागत, लय त्यांची बी तनतन होती म्हणून मला चला काजू बदामाचे लाडू करून खाती थोडी तरतरी येईन बुवा.
आता आम्हाला म्हणले बाई
हा, मी हे काही शेंगदाणे शेंगा आणल्यात ना
भाजून लय भारी लागत आहे.
भाजून. हा, एक नंबर चव. काय काय करता काजूला? एक नंबर.
ते काजू बदाम आम्हाला आणण्यापेक्षा पुरीलाच खाऊ घालायचे पाहुणे हो. आता आमचं काय म्हाताऱ्या माणसाचं
हा.
अहो, हिला मरणाचे डबेचे डबे भरून ठेवले पण खात नाही ती, त्याला काय करावं मी तरी आता.
एवढे का?
खात जाय ना बाई.
नाही, मोठले डबे.
हा, काजू बदामाचे.
हा, मोठे डबे भरून ठेवले काजू बदामाचे.
पाहिलं का?
अहो आमच्याकडे असे एवढे टिपाचे टिपा भरून ठेवलेले आहेत.
हा, अयो, पाय टिपाची टिपा.
<laughs> काय कमी?